Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
महबूबभाई बोलले की आमच्या बाबतीत एक गैरसमज आणि दादांना दूर करण्याचं काम काही मंडळींनी केलं आणि त्याचा सगळ्यात जास्त नुकसान कुणाचं झालं असेल तर सोलापूर जिल्ह्यातील जनतेच झालं. मला चांगलं आठवतंय की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त निधी विकासाचा पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्ह्याला यायचा आणि 2 नंबरला आपला जिल्हा असायचा. कुठलीही योजना घ्या, कोणतंही काम असू द्या की 2 नंबरला आपल्याला झुकतं माप पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली आपल्या जिल्ह्याला यायचं. परंतु स्वस्वार्थी भरपूर झाले, स्वतःच बघणाऱ्यांची संख्या आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढली. सगळ्यांना घेऊन चालायचं जे धोरण होतं या जिल्ह्याचं, विशेषतः दादांचं, गणपतराव देशमुख साहेबांचं आणि परिचारक मालकांचं होतं, त्या धोरणाला कुठं तर काही मंडळींनी गालबोट लावण्याचं काम केलं आणि त्याचे परिणाम आज जिल्ह्यातली जनता भोगते. परंतु आता या लोकसभा इलेक्शनपासून जसं दादांनी निर्णय घेतला की असा काय बदल आपल्या सोलापूर जिल्ह्यात झालेला आहे आणि जनतेने असं काय मनावर घेतलेलं आहे की फक्त आणि फक्त पवार साहेबांना साथ द्यायची, दुसरीकडे इकडे तिकडे बघायचं सुद्धा नाही आणि घाबरायचं सुद्धा नाही. आणि त्यात 1 नंबरला माढा तालुका, पंढरपूर तालुका आहे, हे कुणाच्याही इकडे तिकडे बघायचंच नाही, जायचं मशीन तो तरी ठाक मारून बाहेर यायचं, बरोबर आहे का नाही? आता अजून एक भीती आहे, आता स्टेजवर बसलेल्या सगळ्यांनाच सांगतो, अजून एक भीती आहे इथं सगळ्या बसलेल्यांना, म्हणजे पंढरपूरचे असू द्या, माळशिरसमधले असू द्या किंवा माढ्यातले असू द्या, की लय जण इच्छुक झालेत माढ्यात आणि काय होतंय चिंता करू नका, सगळी समजूतदार आहेत आपली, जेवढी काय इच्छुक आहेत तिथं माझ्या मागच आहेत सगळी, सगळी समजूतदार आहेत आणि सगळ्यांनी ठरवले जो काय पवारसाहेब आणि दादा निर्णय देतील तो मान्य असेल. पण ह्यावेळेस माढा करमाळा नुसतं नाही, नुसतं माळशिरस नाही, नुसतं सांगोला नाही, सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या 11च्या 11 उमेदवार कसे येतील याचं नियोजन करायचं आहे आपल्याला. आणि भिवू नका आता तुम्ही मला खासदार केले, सध्या मी आणि प्रणितताई आम्ही दोघंच आहे, बाकीचे अख्खं विरोधातलं आहे खाली, त्यामुळे बिंदास कधी फोन लावा, हक्काने सांगा. जोपर्यंत खाली विधानसभेची, झेडपीची, पंचायत समितीची आपली टीम तयार होत नाही, जे काय त्रास द्यायचा आहे मला तुम्ही बिनधास्तपणाने द्या, तुमच्यासाठी हजर आहे. जोपर्यंत आपली माणसं येत नाहीत तुमची सेवा करायला अजून खाली मोठी टीम तयार होत नाही. काय मागा, काय करायचं ते करा. पोलीस स्टेशन असो, तहसील ऑफिस असो, ZP असो, हक्काने सांगा तुम्ही, त्यासाठी कायम उपलब्ध असेल. जेव्हा टीम मॉडेल खाली हाताखाली आमच्या आम्ही सगळे मिळून काम करू तेव्हा ठीक आहे, लोड कमी झाला. आज 24 तास काम सांगा, 24 तास तुमच्यासाठी हजर आहे. फक्त आता आपल्याला बारकाईनं सगळ्यांनी नियोजन करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इलेक्शनला आपल्याला वाटत होतं की आपलं लीड 3 लाखाच्या आसपास पोचवलं असं वातावरण होतं, परंतु शेवटच्या 3 दिवसामध्ये कंटेनरने पैसे आले आपल्याकडे आणि गावोगावी वाटले गेले. मी सांगितलं होतं, कुर्डुवाडीच्या सभेमध्ये सांगितलं होतं की कंटेनरने येणार आहेत आणि घ्या सगळ्यांनी, मात्र घेतली पण सगळ्यांनी आणि मतं मला टाकली सगळ्यांनी. आता कंटेनर येतात का जहाजं येतात मला माहीत नाही, कारण का अस्तित्वाचा प्रश्न आहे ज्याचा त्याचा. आता हा इकडून कोणतर म्हणलं काय बी येऊ द्या, नाही घ्यायचं आहे आपल्याला, तुमचंच आहे ते दिलेलं तुम्ही टॅक्सच्या स्वरूपात, तीच माघारी येणार आहे. खरं मत मात्र तुतारीला टाकायचं आहे ना सगळ्यांनी. सांगायचं तात्पर्य एवढं तुम्हाला सगळ्यांना की ह्या इलेक्शनमध्ये काही जण निसटले आपल्या वाघरीतनं, ती वाघरीत माघारी आणायची आहेत, बारकाईने नियोजन करायचं आहे. आणि 60,000चं बाबा तुम्ही मला तसं दुसरी जी पिप्पाणी होती दोन्ही मिळून 60,000च्या पुढे लीड जाते, 62,000, 65,000पर्यंत जाते. आता आपण सगळ्यांनी ठरवायचं आहे, विशेषतः आम्ही वर बसलेले आणि प्रमुख कार्यकर्ते, 70चाच आकडा डोक्यात ठेवायचा आहे, 70,000चंच लीड बसलं पाहिजे. या पद्धतीनं नियोजन आपण सगळेजण करूया, बसूया. जिथं जिथं तुम्हाला माझा वापर करून घेता येतोय, जनतेची कामं करून घेण्यासाठी बिनधास्तपणाने करा, मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे.